श्री स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय. हर हर महादेव. भगवान भोलेनाथांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. हिंदू धर्मात हरतालिकेचे विशेष महत्त्व आहे. दरवर्षी भाद्रपद शुक्ल तृतीयेला हरतालिका तृतीया व्रत पाळले जाते. या व्रताच्या पूजेमध्ये महिला वाळू किंवा मातीच्या मदतीने भगवान शिव आणि माता पार्वतीची मूर्ती बनवतात आणि त्यांची पूजा करतात. तसेच सुखी वैवाहिक जीवन आणि संततीसाठी प्रार्थना करतात. तसेच या व्रतामुळे वैवाहिक जीवनात प्रेम टिकून राहते. हरतालिका व्रताच्या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. पण या दिवशी जर आपल्याकडून काही चुका झाल्या तर त्याचे दुष्परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी या माहीत नसतात आणि आपल्याकडून या चुका होऊन जातात. अगदी आपण जाणून बुजून तर या चुका करत नाही, पण आपल्याकडून या चुका झाल्यामुळे आपण जी काही पूजा केली, सेवा केली तर त्याचे फळ आपल्याला मिळत नाही. मग आपण म्हणतो, मी कितीही देवाची पूजा केली तरी पण मला त्याचे फळ मिळत नाही. उलट घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी ही वाढतच चालली आहे. तर ही सर्व संकटे दूर होण्यासाठी तसेच आता या हरतालिका व्रताच्या दिवशी आपण काही अशा रंगाच्या साड्या आहे की ज्या चुकूनही परिधान करायच्या नाही. तसेच आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहे की ज्या आपण जर आपल्या घरातून कोणाला दिल्या तर आपल्या घरामधील माता लक्ष्मी ही निघून जात असते व आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होत असतो. या हरतालिकेच्या दिवशी कोणत्या घरामध्ये भाज्या बनवू नये, तसेच उपवास कसा करावा, कसा सोडावा, कोणत्या वेळेस सोडावा, तसेच उपवास कोण करू शकतं, या सर्व गोष्टींची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही All rounder या मराठी यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. तसेच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान भोलेनाथांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. तसेच व्हिडिओ जर आवडला तर आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. यावर्षी हरतालिका तृतीया पंचवीस ऑगस्ट रोजी दुपारी बारा वाजून चौतीस मिनिटांनी सुरू होईल आणि सव्वीस ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजून चोपन्न मिनिटांपर्यंत चालेल. अशा प्रकारे उदय तिथीनुसार सव्वीस ऑगस्ट रोजी हरतालिका तृतीया व्रत पाळले जाईल. या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत पाळतील आणि अविवाहित मुली इच्छित वराच्या इच्छेसाठी हे व्रत पाळतील. हे व्रत पाण्याशिवाय ठेवले जाते, त्यामुळे ते खूप कठीण व्रत मानले जाते. तर अगदी काही उपवासाचे पदार्थ खाऊन देखील हे व्रत पाळतात. हरतालिका हा शब्द हरत आणि आलिका यापासून बनलेला आहे. यामध्ये हरत म्हणजे अपहरण आणि आलिका म्हणजे मित्र. हरतालिका तृतीयेच्या कथेनुसार पर्वतराज हिमालयाला त्यांची मुलगी पार्वतीचे लग्न भगवान विष्णूंशी करायचे होते, पण माता पार्वती या लग्नाच्या विरोधात होत्या, कारण त्यांनी भगवान भोलेनाथांना त्यांचे पती म्हणून स्वीकारले होते. अशा परिस्थितीमध्ये माता पार्वतीच्या मैत्रिणींनी जंगलामध्ये देवीने शिवलिंग बनवले आणि शिवाला पती म्हणून मिळवण्यासाठी कठोर तपश्चर्या केली. या व्रतामध्ये गौरी शंकराची मातीची मूर्ती बनवली जाते. आता या व्रताच्या दिवशी काय करावे व काय करू नये हे आपण जाणून घेऊया. त्या अगोदर कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय जरूर लिहा.
आता आपण या व्रताच्या दिवशी सकाळी उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता ज्यांना निर्जला व्रत करणे शक्य असेल तर त्यांनी निर्जला व्रत करावे आणि ज्यांना निर्जला व्रत करणे शक्य नसेल तर अशा व्यक्तीने अगदी फलाहार केला तरी पण चालेल. अगदी तुम्ही फळे खाऊन देखील हा उपवास करू शकता किंवा ज्यांना फळेही खाणे शक्य नसेल तर अशा व्यक्तींनी अगदी उपवासाचे जे काही पदार्थ आहे, मग भगर असेल, राजगिरा लाडू असेल, साबुदाणा खिचडी असेल, तर हे जे काही उपवासाचे पदार्थ आहे तर ते उपवासाचे पदार्थ खाऊन आपण हा उपवास करायचा आहे. कारण हरतालिकेचा उपवास हा सकाळी केला जातो, संध्याकाळी केला जातो आणि हा उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजेच गणेश चतुर्थीच्या दिवशी हा उपवास सोडला जातो. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तरच तुम्ही हा उपवास करायचा आहे, कारण की हे व्रत फार कठीण मानलं जातं. कारण की आपल्याला दुसऱ्या दिवशी गणेश चतुर्थी आहे म्हटल्यावर आपली भरपूर धावपळ होत असते. आपल्याला गणपती बाप्पाची पूजा करायची असते, त्यासोबत स्वयंपाक देखील करायचा असतो किंवा इतरही काही कामे असतात. त्यामुळे जर तुम्हाला शक्य असेल तरच तुम्ही हरतालिकेचे व्रत करावे. पण हरतालिकेचे व्रत हे खूप म्हणजे खूप प्रभावी व्रत आहे. आता ज्यांना शक्य आहे त्यांनी हे व्रत करायचे आहे आणि ज्यांना अगदी आजारी आहात किंवा अगदी पित्ताचा त्रास होतो किंवा इतरही काही अडचणी अडथळे असतील तर अशा वेळेस तुम्ही फक्त हरतालिकेची कहाणी ऐकली किंवा अगदी तुम्ही फक्त हरतालिकेची पूजा मांडली तरी पण चालेल. फक्त मनोभावे आपण ही पूजा सेवा ही करायची आहे. आता हरतालिकेचा उपवास कोण करू शकतो? तर विवाहित महिला आणि अविवाहित मुली हरतालिकेचा उपवास करू शकतात. फक्त या ज्या काही उपवासाला बाहेरचे जे काही पदार्थ असतील, मग बाहेरचे वेफर्स असतील, अगदी राजगिरा लाडू असतील किंवा इतरही काही बाहेरचे उपवासाचे पदार्थ असतील तर ते शक्यतो तरी आपण टाळायचे आहे, कारण की त्यामध्ये आणखीन देखील काही गोष्टी या समाविष्ट केलेल्या असतात. तसेच तेलकट पदार्थ तरी शक्यतो टाळावे की ज्यामुळे तेलकट पदार्थ खाल्ल्यामुळे अनेकांना पित्ताचा त्रास होत असतो किंवा अगदी डोकं जड पडतं, अशा अनेक अडचणी अडथळे असतात. त्यामुळे शक्यतो तरी तुम्ही या दिवशी आपण आपल्या घरी स्वयंपाक बनवायचा आहे आणि अगदी आपण आपल्या घरामध्ये बाकीच्या व्यक्तींसाठी स्वयंपाक बनवत असतो तर त्यामध्ये आपण कांदा लसूण याचा समावेश करायचा नाही, कारण की कांदा लसूण हा तामसिक आहारामध्ये मोडला जातो. त्यामुळे कांदा लसूण पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे. तसेच आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की ते इतरांबद्दल नेहमी वाईट बोलत असतात किंवा दुष्कृत्य करत असतात, पण ते व्यक्ती आपल्यासोबत चांगले राहतात, चांगले बोलतात म्हणून आपण त्या व्यक्तींच्या संगतीत राहत असतो. तर अशा व्यक्तींच्या इथे या दिवशी आपण जेवण चुकूनही करायचं नाही. अगदी आपल्याला उपवासाचे काही पदार्थ खायचे असतील तरी पण त्या व्यक्तीच्या इथे जेवण करू नये. आपण जर असे केले तर आपण देखील पापाचे भागीदार होत असतो. त्यामुळे या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे. या दिवशी घरामध्ये भांडण तंटे होऊ द्यायचे नाही. अगदी सासू सुना असतील किंवा जावा जावा असतील, अगदी एकमेकांमध्ये भांडणं झाले तर आपले लक्ष हे पूजेकडे लागत नाही, आपले संपूर्ण लक्ष त्या भांडणांकडेच असते. त्यामुळे आपण याची काळजी घ्यायची आहे आणि यामुळे घरामध्ये नकारात्मकता देखील पसरत असते. तसेच पहिल्यांदा आपण आपल्या घराची शुद्धी करायची आहे आणि त्यानंतरच हरतालिकेची पूजा मांडायची आहे. मग गोमूत्र घ्या किंवा पाणी घ्यायचं आहे, पाण्यामध्ये हळद टाकायची आहे आणि हे पाणी घरामध्ये शिंपडायचं आहे. बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये शिंपडायचं आहे.
यामुळे घराची शुद्धी होत असते, कारण की भरपूर वेळा घरामध्ये काही व्यक्ती मांसाहार करून येत असतात किंवा घरामध्ये आपण नकारात्मक देखील बोलत असतो. तर घराची शुद्धी झाल्यानंतर आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो, तर त्या पूजेचे फळ हे आपल्याला निश्चितच मिळत असते. या दिवशी खोटे देखील बोलायचे नाही किंवा दारावर एखादी व्यक्ती आली तर त्या व्यक्तीला तसेच जाऊ द्यायचं नाही. आता आपल्या घरामधील अशा काही वस्तू आहेत की ज्या हरतालिकेच्या दिवशी आपण कुणालाही द्यायच्या नाही. तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे मीठ. मीठ हे साक्षात माता लक्ष्मी स्वरूप समजलं जातं. जेव्हा समुद्र मंथन झालं होतं तेव्हा मीठ देखील माता लक्ष्मी सोबत आलं होतं, म्हणून मिठाला माता लक्ष्मी स्वरूप समजलं जातं. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या घरामधील मीठ हे चुकूनही कुणाला द्यायचं नाही. त्यानंतर दुसरी वस्तू आहे ते म्हणजे धने. धने हे धनप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचे मानले जातात आणि आपण धनत्रयोदशीच्या दिवशी धन्यांची पूजा देखील करत असतो. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या घरामधील धने हे कुणालाही द्यायचे नाही. तसेच तांदूळ, मीठ, साखर या तीन वस्तू माता लक्ष्मी स्वरूप समजल्या जातात. उलट या तीन वस्तू जर आपण संपण्याच्या अगोदर आपण आपल्या घरामध्ये आणून ठेवल्या तर आपल्या घरामध्ये कधीही धनधान्याची कमतरता ही भासत नाही. घरामध्ये पैसा येत राहतो व घरामध्ये सुख, शांती, समृद्धी येत असते. आता या दिवशी आपण आपल्या घरामधील झाडू देखील कोणाला द्यायचा नाही. आता झाडू तर सहसा आपण कोणाला देत नाही, पण शेजारी कोणी नवीन राहायला आलं तर त्या व्यक्तीला आपण झाडू देत असतो. तर झाडू देखील माता लक्ष्मी स्वरूप समजला जातो आणि या दिवशी आपण आपल्या घरामधील जुना झाडू हा देखील घराबाहेर काढायचा नाही. यामुळे देखील आपल्या घरातील माता लक्ष्मी ही निघून जात असते. आता या दिवशी कुठे काही कार्यक्रम असला तरी पण आपल्याला अशा काही वस्तू आहे की ज्या आपण चुकूनही द्यायच्या नाही. मग त्यामध्ये माता लक्ष्मीची मूर्ती असेल, माता लक्ष्मीचा फोटो असेल तर या वस्तू तुम्ही चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. मग इतर ज्या काही वस्तू आहे, भेटवस्तू असतील किंवा अगदी वस्त्र असेल, कपडे असतील तर ते तुम्ही देऊ शकता. फक्त माता लक्ष्मी संबंधित ज्या काही पूजेच्या वस्तू असतील तर त्या भेटवस्तू म्हणून द्यायच्या नाही. आता या दिवशी आपण दही देखील कुणाला देऊ नये. आपण जर दही दिलं तर आपली धनहानी होण्याची दाट शक्यता असते. पण या दिवशी जर दाराजवळ कोणी काही मागण्यासाठी आलं तर त्या व्यक्तीला देखील आपण तसंच जाऊ द्यायचं नाही. आपण त्या व्यक्तीला एक ग्लास भरून पाणी देऊ शकता किंवा अगदी तुम्ही अन्नदान केलं तरी पण चालेल, पण ती व्यक्ती देखील तुमच्या दाराजवळ तशीच जाता कामा नये. महिला असेल तर महिलेची तुम्ही ओटी देखील भरू शकता. आता एखादा सण म्हटलं की आपल्याला दुसऱ्या महिलेची साडी ही आवडत असते. मग मैत्रिणी असतील किंवा अगदी शेजारी नसेल तर आपण एकमेकांची साडी ही परिधान करत असतो किंवा अगदी बांगडे असेल तर ते देखील घालत असतो. तर असे आपण या हरतालिकेच्या दिवशी चुकूनही करायचं नाही. या दिवशी आपण साधा शृंगार करायचा आहे, सोळा शृंगार करावा. पण या दिवशी आपण इतर कुणाचाही साहित्य हे आपल्याला घेऊ नये किंवा आपलं साहित्य हे देखील कुणालाही देऊ नये. अगदी थोडा वेळ वापरण्यासाठी देत असाल तरी पण आपण ही चूक करायची नाही. तुम्हाला एखाद्या व्यक्तीला द्यायचंच असेल तर तुम्ही ते विकत घेऊन द्या, पण तुम्ही जे काही वापरत असाल, साडी असेल किंवा इतर कोणतीही सौभाग्यासंबंधित वस्तू असेल तर ती दुसऱ्या महिलेला आपण चुकूनही द्यायची नाही. यामुळे आपल्या आयुष्यात अनेक संकटे, अडचणी, अडथळे येत असतात. त्यामुळे या गोष्टीची आपण काळजी घ्यायची आहे. आपण आपलं साहित्य हे वापरायचं आहे. आता या दिवशी कोणती साडी परिधान करावी याला देखील खूप महत्त्व आहे. आता साडींचे विविध रंग असतात. महिलांच्या कपाटामध्ये तर प्रत्येक रंगाची साडी ही आपल्याला बघायला मिळतच असते.
पण या दिवशी आपण असे काही रंग आहे की त्या रंगांची साडी चुकूनही घालायची नाही. तर या दिवशी आपल्याला जर नवीन साडी घेणे शक्य असेल तर तुम्ही नवीन साडी हरतालिका व्रताच्या दिवशी आवर्जून परिधान करायची आहे. आता तुमची मुलगी जर पहिल्यांदाच उपवास करत असेल तर तिला आवर्जून तुम्ही नवीन साडी ही द्यावी. तसेच या दिवशी हिरव्या काचेच्या बांगड्या घालणे याला देखील खूप महत्त्व आहे. एका हातामध्ये अगदी तुम्ही सात बांगड्या घाला आणि दुसऱ्या हातामध्ये सहा बांगड्या घाला किंवा अगदी एका हातामध्ये बारा आणि दुसऱ्या हातामध्ये तेरा, अशा प्रकारे आपण एका हातामध्ये एक बांगडी ही एक्स्ट्रा असू द्यायची आहे. आणि या दिवशी आपण काचेच्याच बांगड्या घालायच्या आहे, दुसऱ्या कोणत्याही बांगड्या घालू नये. आता जर काचेच्या बांगड्या घालणे शक्यच नसेल तर अशा वेळेस तुम्ही लाल रंगाच्या किंवा अगदी हिरव्या रंगाचे कडे देखील तुम्ही परिधान करू शकता. पण या दिवशी हिरव्या काचेच्या बांगड्या घालणे याला खूप महत्त्व आहे. हिरव्या काचेच्या बांगड्या हिंदू धर्मामध्ये याला खूप महत्त्व आहे. त्या सौभाग्याचं आणि समृद्धीचं प्रतीक मानल्या जातात. जेव्हा नवरीला चुडा घालत असतात तर तो देखील हिरव्या रंगाचा वापरला जातो. तसेच हिरव्या रंगाचा शालू देखील नवरी ही परिधान करत असते. हिरवा रंग निसर्गाचा, समृद्धी आणि सुखी वैवाहिक जीवनाचा प्रतीक मानला जातो. हिरवा रंग सकारात्मक ऊर्जा सक्रिय करतो, आरोग्य, घर, सुख, समृद्धी नांदते असे म्हणतात. तसेच बांगड्यांच्या आवाजामुळे घरामध्ये जी काही नकारात्मकता असते तर ती दूर होत असते आणि घरामध्ये शांतता टिकून राहत असते. तसेच देवीच्या गाभाऱ्यामध्ये हिरवी साडी, हिरव्या बांगड्या हे शुभ मानले जात असल्यामुळे हिरव्या रंगाच्या बांगड्या परिधान केल्या जातात. नवरीच्या आयुष्यात कायम सुख, समाधान आणि हिरव्या रंगाप्रमाणे ताजेपणा राहावा यासाठी हा रंग वापरण्यात येतो. तसेच वैवाहिक आयुष्य रचनात्मक, सकारात्मक, प्रेमळ आणि समृद्ध होते असाही समज आहे. आता या दिवशी आपण हिरव्या रंगाच्या बांगड्या परिधान करायच्या आहे किंवा लाल रंगाच्या काचेच्या बांगड्या तुम्ही परिधान करू शकता. हरतालिकेचा उपवास सोडताना आपण काकडी खाऊनच मग उपवास सोडायचा आहे. काकडी खायची आहे आणि गणपती बाप्पाचा प्रसाद खायचा आहे आणि यानंतरच हा उपवास आपण सोडायचा आहे. याची आपण काळजी घ्यायची आहे. पहिल्यांदा जो काही नैवेद्य आहे तर तो गोमातेपुढे ठेवावा आणि त्यानंतर आपण हा उपवास सोडू शकता. आता हरतालिकेच्या दिवशी आपण कोणत्या रंगाची साडी परिधान करावी? तुम्ही हिरव्या रंगाची साडी परिधान करू शकता किंवा लाल रंगाची साडी ही परिधान करू शकता. तसेच पिवळ्या रंगाची साडी परिधान केली तरी पण चालेल, कारण की पिवळा रंग भगवान विष्णूंना अत्यंत प्रिय आहे आणि तो आपला गुरुग्रह देखील बळकट करत असतो. तसेच लाल रंग हा माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. माता दुर्गेची साडी देखील लाल रंगाची असते, त्यामुळे आपण लाल रंगाची साडी, नारंगी रंगाची साडी, तसेच गुलाबी रंगाची साडी, हिरवी रंगाची साडी, आकाशी रंगाची साडी ही परिधान करू शकतो. फक्त आपल्याला काळ्या रंगाची साडी ही पूर्णपणे वर्ज्य करायची आहे. आता तुमच्याकडे एखादी लाल रंगाची साडी असेल, तिच्यावरती काळ्या रंगाचा ब्लाऊज मॅच होत असेल तर ती साडी देखील आपण चुकूनही परिधान करायची नाही किंवा अगदी तिच्यावरती काळ्या रंगाची बॉर्डर असेल तर ती देखील साडी आपण परिधान करू नये. तसेच सफेद रंगाची साडी देखील आपण या दिवशी चुकूनही परिधान करायची नाही. आणि जो गडद निळा रंग आहे म्हणजेच काळपट थोडासा रंग, तर त्या रंगाची साडी देखील आपण परिधान करायची नाही.
जे शुभ रंग आहे तर त्या शुभ रंगाच्या साड्या आपण परिधान करायच्या आहे. तसेच काळ्या रंगाच्या बांगड्या असतील, काळ्या रंगाची टिकली असेल तर ती देखील लावायची नाही, कारण मॅचिंग मॅचिंगच्या काळामध्ये आपण या सर्व गोष्टी विसरून जात असतो. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही मासिक धर्म असेल किंवा सूतक असेल किंवा अगदी एखादं वर्ष श्राद्ध असेल, अशा वेळेस एखादी नवीन साडी घातलेली असेल, आता ती साडी भलेही तुम्ही स्वच्छ धुतलेली असेल तरी पण ती साडी आपण या दिवशी हरतालिकेच्या पूजेला घालायची नाही. तुम्ही इतर कोणतीही साडी घालू शकता, पण ती साडी आपण टाळायची आहे, याची आपण काळजी घ्यायची आहे. अगदी साडी नवीनच पाहिजे असेही काही नाही, फक्त साडी ही व्यवस्थित रंगाची असावी आणि शुभ कार्यामध्ये वापरलेली असेल तर अशी सुद्धा साडी आपण या दिवशी नक्कीच परिधान करू शकता. आता या दिवशी आपल्याला काही भाज्यांचे सेवन हे चुकूनही करायचे नाही. तर त्यामध्ये आपण जरी उपवास सोडत असो तेव्हा आपण वांग्याची भाजी आणि कोबीची भाजी या दोन भाज्या चुकूनही बनवायच्या नाही किंवा अगदी घरातील बाकीच्या व्यक्तींना उपवास नाही तर त्यांच्यासाठी देखील आपण या भाज्या बनवायच्या नाही. आणि मांसाहार देखील पूर्णपणे वर्ज्य करायचा आहे, कारण की श्रावण महिना म्हटलं की श्रावण महिन्यामध्ये मांसाहार हा करता येत नाही आणि मग दुसऱ्या दिवशी गणपती देखील बसत असतात. मग काही व्यक्ती हरतालिकेच्या संध्याकाळी देखील मांसाहार करत असतात, तर आपण असं चुकूनही करायचं नाही. तसेच आपल्या घरामध्ये असे काही व्यक्ती असतात की ते बाहेरून मांसाहार करून येत असतात, तर त्या व्यक्तींना देखील सांगून ठेवावे, कारण की ते व्यक्ती जर घरामध्ये मांसाहार करून आले आणि आपण जर पूजा सेवा केली तर आपल्याला देखील पूजेचे फळ हे मिळत नाही, आपल्याला देखील दुष्परिणाम हे भोगावे लागत असतात. अगदी आपण पूजेसाठी आसन घेत असतो तर ते देखील काळ्या रंगाचं आपण घ्यायचं नाही. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या All rounder या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये हर हर महादेव जरूर लिहा. धन्यवाद.